देवळाली प्रवरा नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असताना सायंकाळी सुमारे 4च्या सुमारास प्रभाग क्रमांक 1 ते 5 अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील मतदान केंद्रावर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मतदाराचे अधिकारपत्र घेण्याच्या कारणातून वादाला सुरुवात झाली. त्यातच एका उमेदवाराकडून मतदारांना पैसे वाटप होत असल्याचा आरोप झाल्यानंतर दोन गट आमने सामने आले आणि या वादाचं क्षणात राड्यामध्ये रूपांतर झालं असून मतदान केंद्र परिसरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं लक्षात येताच घटनास्थळी बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत जमाव पांगवला असल्याचं समजतं आहे. या घटनेमुळे काही काळ मतदान केंद्र परिसरामध्ये तणावग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांच्या तात्काळ आणि प्रभावी हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आली असून मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीतपणे सुरू करण्यात आली होती. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.